राम राम मंडळी. बैलगाडा शर्यत म्हटलं की तिथं मान आला, सन्मान आला. त्यामुळंच जास्तीत जास्त बैलगाडा मालक असतील ना, ते मानाची मैदानं हुकवत नाही. ते कारण बी तसंच आहे, कारण मानाच्या मैदानात मिळालेला गुलाल नक्कीच आनंद देऊन जातो. मित्रांनो, हिंद केसरीचं मैदान म्हटलं तर पुसेगाव आणि कोरेगाव ही सगळ्यात जुनी आणि पारंपरिक मैदान असं म्हटलं जातं. पुसेगाव आणि कोरेगाव ही नावाजलेली आणि हिंद केसरीची मानाची मैदान आहेत. त्यानंतर पेडगावचं मैदान असेल, कासेगावचं मैदान असेल, अशी बरीच मैदान आहेत. पण आत्ताच नुकत्याच झालेल्या पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये घरणिकीचा राजा आणि मुंबईचा हरणे या जोडीनं बाजी मारली होती आणि ती या वर्षीच्या 2024च्या Hindkesari मैदानाची मानकरी ठरली होती. आता येत्या अक्षय तृतीयाला कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान येते, ते म्हणजे येत्या 12 तारखेला, 12 मेला. त्याच्यामुळे त्यासाठी सुद्धा बैलगाडा मालकांनी, चालकांनी अगदी कसून तयारी केलेली आहे आणि अगदी दंड ठुपटून आणि अगदी कसून तयारी लागलेली आहेत की ह्या हिंदकेसरीचा मान पटकावायचा आहे. मित्रांनो, आत्ताच नुकतीच कानावर उडती उडती खबर हीच आली की आपला सप्त Hindkesari bakasur, त्याचा पैरा manikrao सोबत जडला गेलेला आहे. म्हणजे इस्लामपूरचा manikrao, राहुल भाई इंजिनियर आहेत manikrao, त्यांच्या manikrao सोबत बकासूरचा पहिला ठरलाय असं म्हटलं जातं आहे. त्यामुळे मित्रांनो, सगळीकडे चर्चेला उधाण आलंय, कारण सध्या फॉर्ममध्ये manikrao असेल, फाजीलराव असेल, कनेरखेडचा manikrao असेल, ही चांगलीच फॉर्ममध्ये आहेत. आणि जर त्याच्याबरोबर इस्लामपूरच्या माणिकराववर जर बकासूरचा पायरा असेल तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. पण भरपूरशा बैलगाडा शौकीनांच्या मनातील हीच इच्छा होती की यावेळी कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये बकासूरचा पायरा हा बलमासोबत, म्हणजे राजधानी एक्सप्रेस balma त्याच्यासोबत असावा. कारणही तसंच आहे, मागच्या वेळी याच 2023च्या याच कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये bakasur आणि बलमाने एकत्र धावून एक नंबर पटकावला होता. त्यानंतर त्याच जोडीनं पेडगावच्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर पटकावला होता आणि हिंद केसरीचे मानकरी ठरले होते. त्याच्यामुळं लय बैलगाडा शौकीनांना असंच वाटतंय की या कोरेगावच्या Hindkesari मैदानासाठी bakasur आणि balma ही जोडी असावी. तुमचं काय मत आहे स्पष्ट सांगा. म्हणजे बकासूरचा पैरा जर माणिकराववर आहे असं वाटतंय आणि जर ठरला असेल तर ते योग्य आहे का बकासूरचा पैरा हा बलमासोबत हवा होता? तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. बाकी क्लिअर रिपोर्ट आल्यानंतर आपण व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत राम राम.